कुळगाव बदलापूर नगर परिषदेने कचरा कुंडीमुक्त बदलापूर करण्याचा संकल्प केला असला तरी प्रत्यक्षात शहरातील अनेक ठिकाणी, विशेषतः पनवेल रोडच्या कडेला कचऱ्याचे ढीग उघड्यावर पडलेले दिसतात. ना तिथे कचरा कुंडी आहे ना नियमित साफसफाई. नागरिक रस्त्याच्या कडेला कचरा टाकत असल्याने परिसरात दुर्गंधी आणि अस्वच्छतेचं चित्र निर्माण झालं आहे. अशावेळी नागरिकांनी स्वच्छता ॲपचा उपयोग करणं गरजेचं आहे. सरकारने उपलब्ध करून दिलेल्या या ॲपद्वारे परिसरातील कचऱ्याच्या तक्रारी थेट प्रशासनापर्यंत पोहोचवता येतात. ॲपचा योग्य वापर केल्यास आपल्या शहराच्या स्वच्छतेसाठी आपणही एक सकारात्मक पाऊल उचलू शकतो. आणि तुम्हाला तो ॲप कसा वापरायचा आहे याची माहिती पुढे व्हिडिओमध्ये मिळेलच. कुळगाव बदलापूर नगर परिषदेने कचरा कुंडीमुक्त बदलापूर करण्याचा संकल्प केला असला तरी प्रत्यक्षात शहरातील अनेक ठिकाणी, विशेषतः पनवेल रोडच्या कडेला कचऱ्याचे ढीग उघड्यावर पडलेले दिसतात. ना तिथे कचरा कुंडी आहे ना नियमित साफसफाई. नागरिक रस्त्याच्या कडेला कचरा टाकत असल्याने परिसरात दुर्गंधी आणि अस्वच्छतेचं चित्र निर्माण झालं आहे. अशावेळी नागरिकांनी स्वच्छता ॲपचा उपयोग करणं गरजेचं आहे. सरकारने उपलब्ध करून दिलेल्या या ॲपद्वारे परिसरातील कचऱ्याच्या तक्रारी थेट प्रशासनापर्यंत पोहोचवता येतात. ॲपचा योग्य वापर केल्यास आपल्या शहराच्या स्वच्छतेसाठी आपणही एक सकारात्मक पाऊल उचलू शकतो. आणि तुम्हाला तो ॲप कसा वापरायचा आहे याची माहिती पुढे व्हिडिओमध्ये मिळेलच.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेने कचरा कुंडीमुक्त बदलापूर करण्याचा संकल्प केला असला तरी प्रत्यक्षात शहरातील अनेक ठिकाणी, विशेषतः पनवेल रोडच्या कडेला कचऱ्याचे ढीग उघड्यावर पडलेले दिसतात. ना तिथे कचरा कुंडी आहे ना नियमित साफसफाई. नागरिक रस्त्याच्या कडेला कचरा टाकत असल्याने परिसरात दुर्गंधी आणि अस्वच्छतेचं चित्र निर्माण झालं आहे. अशावेळी नागरिकांनी स्वच्छता ॲपचा उपयोग करणं गरजेचं आहे. सरकारने उपलब्ध करून दिलेल्या या ॲपद्वारे परिसरातील कचऱ्याच्या तक्रारी थेट प्रशासनापर्यंत पोहोचवता येतात. ॲपचा योग्य वापर केल्यास आपल्या शहराच्या स्वच्छतेसाठी आपणही एक सकारात्मक पाऊल उचलू शकतो. आणि तुम्हाला तो ॲप कसा वापरायचा आहे याची माहिती पुढे व्हिडिओमध्ये मिळेलच.
आपण स्वच्छता ॲप ओपन करू. या ठिकाणी स्वच्छता ॲप आपण ओपन केलेला आहे. मी एक कदम स्वच्छता की ओर, तर आपला प्रत्येकाचा एक कदम आपण स्वच्छता की ओर घेऊन जाऊ. आणि या ठिकाणी प्लस साईन दिसतं आहे, इथे तुम्हाला पहिल्यांदा रजिस्टर करावं लागेल. मी रजिस्टर केलेलं आहे. इथे क्लिक करायचं आणि इथं गार्बेज डंप, इथं बरेच ऑप्शन आहेत, yellow spot, overflow, dead animal वगैरे. तर आपण कुठलाही तक्रार नोंदवू शकतो. सध्या तरी मला या ठिकाणी गार्बेज डंप दिसतंय, त्यामुळे या गार्बेज डंपवरती मी क्लिक करतो आणि ऑटोमॅटिकली इथे तुम्हाला काय करायची गरज नाही, ऑटोमॅटिकली पत्ता वगैरे ऑटोमॅटिक सिलेक्ट होतं. या ठिकाणी आपण अजून इन्फॉर्मेशन ॲड करू शकतो, डिसीज स्प्रेड, पॉप्यु पोल्युशन, परत पब्लिक हेल्थ हिजार्ड, ठीक आहे ना, हजार्ड. तर हे मी केल्याच्यानंतर मी इथे फोटोवरती क्लिक करतो, टेक अ पिक्चर. आणि आता हा फोटो आपल्याला काढायचा आहे. इथला एक मी फोटो घेतो, फोटो काढला आणि आता इथे ओके, बरोबर आहे, हा फोटो मी काढला. आता हे आपण तक्रार दाखल करतोय आणि बस डन या बटनवरती क्लिक करा आणि तुमची तक्रार ऑटोमॅटिकली बदलापूर नगर परिषदेला जाईल. तुम्ही पाहू शकता. नंतर ओके करा आणि यावरती तुम्हाला रिपोर्ट देखील मिळेल की नक्की काय झालं, त्यानंतर काही कारवाई झाली की नाही, आणि जर झाली नसेल तर तुम्ही परत एकदा त्यांना रिमाइंडर पाठवू शकता. तर अशा प्रकारे आपण या ॲपच्या माध्यमातून कचऱ्याबद्दल तक्रारी करू शकतो. तरी आपण देखील हे ॲप चालू करा. धन्यवाद.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.